साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे जिल्हास्तरीय जयंती उत्सव समिती बैठक तेवीस जून रोजी ड्रीम लँड येथील संस्थेच्या कार्यालयामध्ये पार पडली आहे. यामध्ये साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव समितीच्या वाशिमच्या अध्यक्षपदी गजानन वैरागडे व उपाध्यक्षपदी शंकर पाटील खंडारे यांची एकमताने निवड करण्यात आली. जयंतीच्या समितीसाठी अन्य पदाच्या निवडीसाठी एक जुलै रोजी शासकीय विश्रामगृह वाशिम येथे दुपारी एक वाजता बैठकीचे आयोजन करण्यात आले. या बैठकीमध्ये जयंतीच्या नियोजनाची चर्चा या ठिकाणी करण्यात येणार आहे. वाशिम जिल्ह्यातील मातंग समाजातील वरिष्ठ पदाधिकारी व कर्मचारी व वाशिम शहरातील मिरवणुकीमध्ये सहभागी होणाऱ्या वाशिम शहरातील अध्यक्ष व पदाधिकारी यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष राम बाजड व समितीचे पदाधिकारी यांनी केले आहे. Dhumakul Maharashtra News साठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.